बघणार आहोत मस्त अशी बटाटू आणि भेंडीची रेसिपी. तर चला बघूया आपण ही कशी बनवल्या, झटपट बनणारी वाली आहे. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भेंडी आणि बटाटू. तर चला बघूया आपण. गॅसवर ठेवल्या बघा कढाई, कढाई चांगली तापल्या, त्याच्यात ओतूया तेल. तापले, त्याच्यात टाकूया एक चमचा मोहरी. आपली चांगली तडतडायला आल्या, त्याच्यात टाकूया जिरा एक चमचा, त्याच्यात टाकूया थोडंसं हिंग, कढीपत्ता, त्याच्यात टाकूया बटाटो कापून घेतलेले, कच्ची बटाटा आहे ते वरची साल काढून असं लांबकोळ कापून घेतले मी. तर बटाटो भाजून घेऊया. बटाटो बघा छान असं तेलात भाजून घ्यायचे, छान भाजायला आले ते. त्याच्यात अशा लांबकोळ्या हिरव्या मिरच्या कापून घेतल्या, त्या भेंडी कापून घेतल्या स्वच्छ धुवून पुसून. आता त्याला बी भाजून घेऊया. मिनिटभर ना झाकून आपण शिजवूया, वाफ देऊया बस. आता प्लेट काढूया, एक मिनिटभर झाले बघा, छान असं वाफ दिले. मसाला एक चमचा टाकूया आपण, हळदी अर्धा चमचा, धनिया पावडर एक चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, लाल तिखट 2 चमचे, चवीप्रमाणे मीठ, शेंगदाण्याचा कूट 2 चमचा, मिक्स करून घेऊया. थोडीशी वरनं कोथिंबीर टाकूया.
मिनिटभर झाकून ठेवूया. चला आता झाकण काढूया आणि मस्त शिजले बघा आपली भेंडी, किती छान बी दिसायला लागले बघा. भाकरी बरोबर, भाताबरोबर, चपाती बरोबर खाऊ शकताय तुम्ही, पुरी बरोबर बी खाऊ शकताय. मस्त झाल्या, शिजल्या बी बघा. आता गॅस करूया बंद. तर बघा किती छान झाल्या मस्त. तर नक्की तुम्ही बी करून बघा. व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.